तुम्ही पाहत आहात PBS news, तुमची हाक आमची साथ.
श्री शंकर सहकारी साखर कारखाना निवडणूक निमीत्ताने माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी सुजाण सभासद बांधवाशी साधलेला संवाद व मांडलेली स्पष्ट भूमिका पुढीलप्रमाणे.
नमस्कार सभासद बंधू भगिनींनो, मी पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील बोलते. श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगरची संचालक मंडळाची 2018 ते 2023ची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील पॅनलचे 21 उमेदवार हे कब्बशी चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की हे सर्वच्या सर्व 21 उमेदवार बहुमताने आपण निवडून द्यावेत. वास्तविक पाहता मागील 4-5 टर्म ह्या बिनविरोध निवडणुका कारखान्याच्या झाल्या होत्या. त्या केवळ लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या सामंजस्य स्वभावामुळेच या कारखान्याची धुरा 20 वर्षे प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब चेअरमन होते. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये धवलसिंह हे चेअरमन म्हणून काम पाहत होते. परंतु श्री शंकर कारखान्याच्या कारभारामध्ये कधी सभासदांना त्रास झाला नाही, परंतु कधी कुठला ऊस बिलाचा किंवा कोणताही प्रश्न निर्माण झाला नाही. परंतु मागील 4 वर्षापूर्वी जेव्हा सततचं 3 वर्ष दुष्काळ पडला होता, त्यावेळेला महाराष्ट्रातील ऊस उत्पादन घटलं. साखरेचे दरसुद्धा FRPपेक्षा कमी दर साखरेला मिळाल्याने आपल्याला FRP देता आली नाही. आणि ह्या 50 वर्षाच्या कारखान्याच्या कारभारात किंवा अस्तित्वात पहिल्यांदाच ऊस बिलाबाबत अडचण निर्माण झाली. आपण त्यासाठी फायनान्ससाठी अनेक प्रयत्न केले. आपण शासनाकडे आपण फायनान्स मागितला, त्यावेळेला सेंट्रलला आपल्याला सॉफ्ट लोन मंजूर झालं, परंतु आपल्याला राज्यामध्ये मिळालं नाही. त्यानंतर आपण फायनान्सकडे अनेक प्रयत्न केले, परंतु आपण जिथे आपलं काम होईल तिथे ह्या विरोधकांनी आपल्यासाठी अडचणी आणल्या. एक बँकेला सुद्धा आपण सांगितलं होतं, त्या बँकेने आपलं कर्ज प्रकरण मंजूर केलं, परंतु तिथे सुद्धा ह्या विरोधक नेत्यांनी फोन करून सांगितलं की त्या मुलाला देऊ नका. अशामुळे आपल्याला बिल द्यायला उशीर झाला. त्याबद्दल मी सर्वप्रथम मी आपली दिलगिरी व्यक्त करते. आज मला आपल्याला सांगायचं आहे की त्यानंतर जेव्हा आम्ही त्या बँकेच्या DCC बँकेकडे गेलो, त्या DCC बँकेने सुद्धा असमर्थता दाखवली की आपली हक्काची बँक होती सोलापूर जिल्ह्याची. त्यांनी सांगितलं की तुमचे जे आहेत विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विजय शुगरला, आलेगावच्या शंकररत्नाला, त्यांच्या वायनरी प्रकल्पाला, शिवरत्न शिक्षण संस्थेला, शिवामृतला, राजहंसला, तुमच्या सहकार महर्षी कारखान्याला, सहकार महर्षी मोहिते पाटील हॉस्पिटल ट्रस्टला, असं अनेक त्यांनी सांगितले की अनेक संस्थांना मिळूनच 650-700 कोटी त्या एकट्या त्यांच्या घरात आहेत आणि ते अजून वसूल झाले नाहीत, त्यामुळे कर्ज वाटप बंद आहे.
आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला लोन देऊ शकत नाही. आज मला आपल्याला एकच विचारायचं आहे की त्यांचे जे दोन्ही खाजगी कारखाने, जे विजय शुगर जो आज बंद आहे आणि दुसरा शंकर रत्नाचा लिलाव होऊन त्यांनी तो विक्रीत काढून विकला आहे. मला आपल्याला एकच विचारायचं आहे की रणजितसिंह मोहिते जे आपल्या विरोधात लढण्यासाठी इथे आलेत, त्यांचं पॅनल, ते शिवामृतचे चेअरमन आहेत, परंतु शिवामृतचा संघ एकेकाळी 2 लाखाचं, 1.5 ते 2 लाखाचं कलेक्शन रोजचं करायचा, तो आता काही हजारावरती त्यांचं कलेक्शन किरकोळ होते. त्यांनी पुणे, मुंबई, वाशी येथील मोठमोठ्या प्रॉपर्टी विकल्यात. तर जयसिंह मोहिते यांनी सूतगिरणीचे चेअरमन होते, ज्याचं 100% एक्सपोर्टचं लायसन होतं, ती सूतगिरणी आज बंद आहे आणि त्याची 2 एकर जमीन फक्त त्यांनी ठेवले, बाकी 40 एकर विकून टाकली. उदयसिंह मोहिते हे राजहंस पोल्ट्रीचे चेअरमन होते, जी 100 रुपयाच्या शेअर्सला 130 रुपये डिव्हिडंड देणारी फायद्यातली मोठी संस्था त्यांनी बंद पाडली. त्याची प्रॉपर्टी ह्या लोकांनी हडप केली. शिवरत्न संस्थेवरती अनेक कोटीचं कर्ज आहे. हॉस्पिटल ट्रस्टचं 50 कोटीचं जे कर्ज आहे, त्याचा जो व्याजाचा हप्ता बसतो एक 5 कोटीचा, तो हे लोक शेतकऱ्यांच्या बिलातून भरतायत. सहकार मशी साखर कारखान्याचं शेवटचं बिलही अजून चेअरमननी दिलेलं नाही. ट्रॅक्टर मालकांची देणी असो, कमिशन ॲडव्हान्स दिलेले आहेत ते अजून दिलेले नाहीत. विठ्ठल साखर कारखान्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांनी विजय शुगरला ऊस घातला होता, ते एक 5-6 कोटीचं रुपयांचं बिल शेतकऱ्यांचं देणं होतं, पर त्या शेतकऱ्यांनी आंदोलनं केली, उपोषणं केली, तरी त्यांचं बिल दिलं नाही. उलट त्यांच्या ह्या नेत्यांनी, ह्या विरोधी पक्षातील लोकांनी, विरोधी गटातील नेत्यांनी खोटे चेक देऊन त्यांची फसवणूक केली. तो गुन्हा विजयसिंह मोहिते, त्यांची पत्नी नंदिनी देवी आणि कुटुंबियावर आहे. फसवणूक केल्याचा आणि चेक बाउन्स झाल्याचा हा फौजदारी गुन्हा पंढरपूर कोर्टात दाखल आहे. त्यानंतर DCC बँकेला त्यांनी विजय शुगरसाठी जे कर्ज घेतले, त्या कर्जापोटी साखर तारण ठेवली होती, ती त्यांनी परस्पर विकली. तो दुसरा फौजदारी गुन्हा आहे. आज त्यांना ह्या फौजदारी गुन्ह्याच्या कारणाने पंढरपूर कोर्टामध्ये विजयसिंह मोहितेंना आपल्या पत्नीसह हजेरी द्यायला उभं राहावं लागतं. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्यांना स्वतःचे खाजगी आणि सहकार मशीनी उभ्या केलेल्या संस्था वाचवता आल्या नाहीत, शेतकऱ्यांची फसवणूक केली, त्यांची बिलं देता आली नाहीत, त्या.